महेशजी, आपण काय सांगाल? एकंदरच मराठवाड्यामध्ये एमआयएम असेल किंवा मनोज जरांगे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, या सगळ्या फॅक्टर्सचा कितपत प्रभाव जाणवेल? काय सांगाल महेशजी? महेशजी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी हाच प्रश्न मृणालताईंना विचारू इच्छितो. एकंदरच मनोज जरांगे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि एमआयएम यांचा फॅक्टर मराठवाड्यामध्ये कितपत निर्णायक ठरू शकेल?
मराठवाड्यामध्ये साधारणतः बाण विरुद्ध खान अशा लढाया असायच्या. हे काही फारसं चांगलं चित्र नाही वगैरे मान्य करू, पण ते वास्तव होतं. तिथे आता कुठंतरी मराठा नावाचा एक नवा फॅक्टर लोकसभेच्या निकालापासून रुजू झालेला आहे. इथे जरांगे पाटीलांनी जर उमेदवार दिले असते तर त्याचा महायुतीला फायदा झाला असता, मविआला जाणारी मतं त्यामुळे बाजूला गेली असती असं सर्वसाधारणरित्या मानलं जातं. जरांगे यांनी उमेदवार दिले नाहीत. जरांगे नोकरीच्या शोधात असलेल्या मराठा तरुणांना आजही मसीहा वाटतात. त्यामुळे कदाचित इथलं मराठा मत, मराठवाडा अत्यंत मागास भाग आहे, ते जरांगेंकडे आशेनी ज्या पाहत होतं ते सत्तेच्या विरोधात जाऊ शकतं. असंतोष हा सत्तेच्या विरोधात असतो. एम आय एमनी खूप दमदार प्रवेश केला होता नांदेडच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतून. त्यानंतर ते हळूहळू औरंगाबाद म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरमध्ये प्रवेशले. इम्तियाज जलील निवडून देखील आले खासदार म्हणून. आता एम आय एमचा जोर काहीसा ओसरल्यासारखा वाटतोय. अल्पसंख्याक मतं ही नेहमी स्ट्रॅटेजिक वोटिंग करतात, जिंकणाऱ्याला मतदान करतात. त्यामुळे ती यावेळेला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीकडे जाण्याची प्रचंड शक्यता आहे. पण ज्याप्रमाणे विदर्भात काँग्रेस की भाजप असा एक प्रचंड मोठा सामना आहे, जो महाराष्ट्रात सत्ता कोणाची हे ठरवणार आहे, तसंच मराठवाड्याचं चित्र जरांगेंच्या आंदोलनामुळे कमालीचं धुसर झालंय. आणि आपण एक लक्षात घेऊ, त्यामुळे या भागामध्ये जास्तीत जास्त जागा महायुतीतल्या शिंदे सेना लढते आहे. आणि आत्ताच आपल्या हाती जे वृत्त आलंय त्यानुसार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या नात्यांनी त्या भागात जी काय विकास कामं केली आहेत ती गावागावात पोचवण्यासाठी तिथे तब्बल पंचवीस सभा उद्यापासून घेणार आहेत.
आता या कार्यक्रमात यापुढे आपण जालना जिल्ह्यातमधल्या ज्या लढती आहेत त्यांचा एकंदर आढावा घेऊया.